लहान लहान लेकरं आहेत. माझ्या भावाला तर झटके मागे झटके आले, दवाखान्यात तर आहे. माझी माय बहीण हे बी दवाखान्यात तर जावं लागतंय. रुपयाचं घर नाही साहेब, कसं करावं लागेल?
नैसर्गिक संकटांना तोंड देत देत शेतकरी शेती करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असतो आणि या वर्षी झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हाताला काय लागले हे आपण सर्व जाणताच. त्यातून जे शिल्लक होतं ते शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये साठवलं होतं. मी आज आहे अहमदपूर तालुक्यातील मौजे गोताळा या ठिकाणी आणि या ठिकाणी शेतकरी व्यंकटी कोदळे यांच्या शेतीमध्ये जवळपास 7 बॅग सोयाबीनचा ढीग अज्ञात व्यक्तीने मध्यरात्री जाळून पूर्णपणे हा ढीग आपण पाहतात पूर्णपणे जळून खाक झालेला आहे आणि या ढिगामध्ये जवळपास एकंदरीत 100 ते 150 कट्टे सोयाबीन सध्या जळून खाक होताना आपण पाहत आहेत. ही जी दुर्दैवी घटना घडलेली आहे या दुर्दैवी घटनेमध्ये हा या शेतकऱ्याचं संपूर्ण कुटुंब जे आहे हे पूर्णपणे कोसळलेलं आहे. त्यांची सध्याची जर मानसिकता पाहिली तर ते बोलण्याच्या देखील मानसिकतेमध्ये नाही आहेत. अतिशय मोठं नुकसान या कुटुंबाचं झालेलं असून या कुटुंबाला आता समाजामधून मदतीची गरज आहे. एकंदरीत हे कुटुंब इतरांची शेती करत होतं आणि त्यांनी या खंडून ज्यांची शेती खंडून केली होती त्यांना 1.5 लाख रुपये दिलेले होते आणि त्या शेतीमध्ये त्यांनी जवळपास 7 बॅग सोयाबीन पेरलं होतं आणि त्या 7 बॅग सोयाबीनचा या अतिमुसळधार पावसामधून जे काही शिल्लक राहिलं होतं ते सोयाबीन या ठिकाणी बनीम लावून ठेवलं होतं आणि ती बनीम या ठिकाणी जाळण्यात आलेली आहे. एकंदरीत हे संपूर्ण गोताळा गाव या घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल हळहळ व्यक्त करीत आहे. सरकार या गोष्टीचा पंचनामा करून जे काय मदत करेल ती करेलच, परंतु समाजाने देखील या कुटुंबाला आता मदतीचा आधार देण्याची या ठिकाणी गरज आहे.
मी मोहन देवीदास कोदळे, राहणार गोताळा. आमचे बंधू व्यंकटराव सागर कोदळे यांनी जमीन खणून केली होती 6 एकर. 1.5 लाख रुपयाला जमीन यांनी खणून केली होती. मग हे सोयाबीनचं पूर्ण सोयाबीन होते क्षेत्रामध्ये, ह्या 7 बॅग सोयाबीन होतं. मग ते 7 बॅग सोयाबीनचा ढीग ह्यांनी काढून पूर्ण जमा करून लावलेला होता. मग ते रात्री कुणी येऊन फुकून दिले ही काय आम्हाला पता लागला नाही.
संशय तुमचा कोणावर?
संशय आमचा आता आणखीन कुणावर नाही. आणखी आमच्या आला संशय तर आम्ही ते हा आम्ही ते
मोबाईल नेमानं काढतो.
कळवा जे काय संशय असेल ते.
हा आम्ही ते पोलीसवाल्याला ते लोकेशन.
ही घटना किती वाजता घडली आणि
हे रात्री घटना घडलेली आहे साहेब, 12च्या आसपास घडलेली आहे.
12:20ला.
साधारण 150.
हा, साधारण 150 कट्टे साहेब होणार होतं इथं. आणि ह्या जमिनीचा खर्च जर काढला तर हे नांगरटे, हे समजा कोळपण, खात बी, पेरणी ही दिलेले पैसे म्हणलं तर 5 लाख रुपयाच्या आसपास हे आज आमचं नुकसान झालेलं आहे इथं.
बोला.
जनाबाई विनायक जगताप.
40,000.
बहीण हा गावात दिलेली आहे.
हे तुम्हाला कधी कळालं?
आम्हाला फोन केला,
हा,
फोन केल्यावर आलो आम्ही.
तुम्ही कुठं राहता?
गावात दिले, गावात दिले.
गावातच. बर.
पळत आलो, इलाज चलना झाला साहेब. आमच्या लेकराकडे बघून आम्हाला दुःख आलं. लोकांचं यादी दाम काढलेलं होतं, कसं करावं लागेल, कसं करावं लागेल साहेब, आता इलाज नाही बघा आम्हाला. हा, कसे सेंटरिंगचा धंदा करून पोट भरून खाऊन आले ते लेकर, कसं करावं बघा आता. गाव गाव आलं सगळं, बरं इलाज चलना झाला. रोजगार केल्याशी तर माझ्या भावाचं पोट भरत नाही. 1.5 एकरात पोट भरतंय का घरच्या बापाच्या, म्हणून लोकांचं शेत केलं. हो का असलं झालं, कुण्या भाड्यानं काय केला की कसं करावं लागेल, हा, कसं देणं सारावं लागेल लोकांचं. 5 लाख रुपये ते मेजून द्यायचे लोक बाईला त्या शेत केल्यालं, ट्रॅक्टराचं खाद बी कसं करावं.
आणि 40,000 रुपये.
40,000 गुत्त दिलत म्हण, कसं करणार साहेब. लहान लहान लेकरं आहेत. माझ्या भावाला तर झटके मागे झटके आले. दवाखान्यात तर आहे माझी माय बीन हे बी दवाखान्यात तर जावं लागतंय. रुपयाचं घर नाही साहेब, कसं करावं लागेल. नाही अवघड झालं साहेब. मग आम्हाला आभाळखाली कुणीच नाही, माझ्या भावाला एकटा साहेब.
विचाराने निवांत बोला, रडू नका. रडून जमत
कसं देणं सारावं लागेल माझ्या भावाला, मुलं हे ना माझ्या झालं कसं.
रडायचं नाही.
पोलीस प्रशासनाला आम्हाला रात्री जाऊन कळविले आम्ही, आणखीन कोणी माणूस आला नाही पोलीस प्रशासनाला इथं. आम्ही रात्री जाऊन अर्ज केला त्यांच्याकडं आणि त्यांचा कोणी माणूस इथं आला नाही आणखीन.
काय आता मागणी काय असणार आहे तुमची?
आता मागणी काय साहेब, आता ही ह्यांची तर काहीच परिस्थिती सध्या आता परिस्थितीमध्ये तर पूर्ण ह्यांनी पैसे बाहेरून लोकांची व्याजी काढून हे रान केलेलं होतं जमीन दुसऱ्याची, 2 रुपये आपण काय तर उरतील म्हणून केलेलं होतं. आता ह्याच्यातून आता एक बी रुपया ह्याचं उरायचं तिकडेच गेला. आता ही 5 लाख रुपये नुकसान जर ह्यांनी कुठून घालायचं आता हे. आता आम्हाला कोण कोण कुठून का होणार, आम्हाला थोडंफार आता ही पैसे मिळावं अशी अपेक्षा आहे शासनाची मदत.
तुमची स्वतःची काही शेती?
शेताची 1.5 एकर शेती आहे साहेब फक्त.
स्वतःची.
हा, 1.5 एकर शेतीच्या वर नाही.
काही कर्ज वगैरे काही
कर्ज बँकेचं आहे सर.
आहे?
हा.
ते जिल्हा मध्यवर्तीचं हा 2 लाख रुपये कर्ज आहे. जिल्हा मध्यवर्तीचं 1 लाख रुपये आहे ना, महाराष्ट्र बँकेत 1 लाख रुपये आहे.
कर्जाची परतफेड आता तुम्ही पूर्तता करणार होतो या सगळ्या उत्पन्नातून थोडीफार?
आता करणार आता पूर्तता कशी करा साहेब? आता हे आता हीच लोकांची काढून केलेला होता उलाढाल समजा. आता हे उलाढाल लोकांचा काढून केलेला, आता ह्याच्यात 1 रुपया न मिळता ह्याचा ही नुकसान झाले. आता लेकर बाळ जगवायचं पडले, आता हे कसे जगवायचे लेकर बाळ?
या ठिकाणी पोलीस स्टेशनचे देखील चिमंदरे साहेब पंचनाम्यासाठी आलेले आहेत. त्यांनी हे संपूर्ण प्रकरण सध्या ते हाताळत आहेत. या बनिमीला आग लावून या कुटुंबाचा लेकरांचा ग्रास हिरवणारा अज्ञात व्यक्ती नेमका कोण आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, गोताळा, अहमदपूर.